कार राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती लाडसावंगीचे उद्घाटन करण्यात आले.
ते चेअरमन होते, हे होते, आम्हाला तर कुठे मुद्दे टाकायचे नाही, आमचे तुमचं काम नाही आहे का, तुम्हाला काही यायचं नाही, हे करतो ते जे पुराचं पाणी एका धरणात सोडायचं होतं, पिंपळगाव वळणपासून त्यामुळे गेली, हे आली म्हणून, आणि एका चक्कर गेली की जादा गेली.
एक दीड एकर गेली, दीड एकर.
हा, आता मार्केट उभं राहिलं इथं, लोकांचं येणं जाणं होईल, लोक इथं माल विकतील, तर माल विकून ज्याला जे काही घ्यायचं असेल ते जर समोरच मिळालं तर शेतकरी कशाला जाईल दुसरीकडे? तो इथं माल विकेल, पैसे घेईल, समोरच्या बाजूला आपल्याला जे लागतं ते मिळालं तर घेऊन जाईल घरी. एका चक्रात दोन काम, विक्री पण आणि खरेदी पण. म्हणजे त्याचा खरेदीला जाण्याचा खर्च वाचला. आणि ग्रामीण भागामध्ये दोन पैशाने स्वस्त मिळते सगळं. कशामुळे? तर इथं त्याला जादा खर्च लागत नाही, दुकानचं भाडं नसतं जास्त, असलं तर थोडं असतं, नोकर वर्ग वगैरे घरचेच मिळतात, शहरात मिळत नाही. शहरात लाईटिंग जादा महाग असते, खेड्यात कमी. आणि म्हणून इथं दोन पैशाने कमी आणि इथं टॅक्स नाही जादा. ग्रामपंचायतला टॅक्स असला तर असला, आणि असला तरी दिलाच पाहिजे असं कुठे? आता आमच्या लाट सांगलीला मी त्यांना एवढे मोठे गाळे काढून दिले होते, सगळे दुकानं करून दिलेत, पण कोणी देत नाही पैसे, कोणी देत नाही. तर जरा प्रदीप जैन होता, त्याच्या वेळा ते झालेलं होतं आणि आपण केलं तसं, इथं केलं तसं करमाटला पण करून दिले होते. ते समोरचे गाळे जे आहेत ते सगळे ते शाळेच्या बाजूचे, ते ग्रामपंचायतीचे. आणि म्हणून असा विकास करण्याच्या दृष्टीने असा मार्केट कमिटीचा उपयोग होतो. आता इथं खरेदी विक्री संघाची पण जागा होती, खरेदी विक्री संघाची जागा होती, माझ्या गावाला होती, माझ्या शेताच्या शेजारीच होती. आम्हाला कळलंच नाही ती कधी विकली.
आणि इथली जागा इथली बी गावात होती. गावात म्हणजे आता इलेक्ट्रिसिटी बोर्डाची जी जागा आहे त्याच्या समोर कुठेतरी मागे पुढे पुतळ्याजवळ पुतळ्याजवळ म्हणजे या मेन मार्केटमध्ये होती. दहा हजार चौरस फुटाचा गाळा होता. आज त्याचा भाव कोटीचा असता. विकली. तुमच्या गावातल्या लोकांना किती माहिती मला माहित नाही. विचारले खरेदी संघाचे चेअरमन झाले त्यांचे विकून टाकले. आता तर हे मार्केट खरेदी विक्री संघाचं असतं तर त्यांना भाडं मिळालं असतं, जमीन त्यांचीच राहिली असती, नव्वद वर्षाच्या लीज दिली असती, नव्वद वर्षानंतर पुन्हा मार्केट त्याची खरेदी संघाची राहिली असती. आणि म्हणून या सहकारी संस्था ज्या आहे त्या सहकारी संस्था टिकवल्या पाहिजे, वाढवल्या पाहिजे आणि ती एक मानसिकता लागते. या सगळ्या सहकारी संस्थांमध्ये लक्ष घालून त्या चांगल्या चालाव्या याच्यासाठी आपला विचार चांगला असतो, आपलं मन चांगलं लागतं, तर ह्या संस्था टिकतात आणि वाढतात. आणि म्हणून मला असं वाटतं की खरेदी संघाचं पण असू दे आणि आता मार्केट कमिटीने इथलं मार्केट चांगलं, मला वाटतं बरेच दुकाने बुक झाले असतील, होतील, सगळे झाले.
झाली सगळे झाले.
अरे वा, म्हणजे पिंपरीपेक्षा जादा झाले
याच भागातील लोकांनी घेतलं.
याच भागातल्या. नाही आता हे पूर्वी लाडसावंगी हे तीस पस्तीस गावाचं केंद्र होतं आणि इथं सगळं मिळायचं. इथून औरंगाबादला जाणं हे फार कठीण होतं आणि त्यावेळेला त्यावेळेला करमाडला सुद्धा मार्केट नव्हतं. साठ बासष्ट साली मला तिथून आठवतं की एक दोन तीन चहाचे दुकानं होते तेवढं. मला शहाऐंशीला अटल दिल्लीचं आणायचं होतं दुष्काळी परिषदेला, तर मला त्या रस्त्याने जे खड्डे होते ते खड्डे पण बुजू दिले नाही.
सगळ्यांना मला तरी लोक आले बरं.
तरी लोक आले की माग होणं नाही, ते सुरुवातीला वाटलं आपल्याला थोडं मिळालं.
दिनोट होऊन जाईल महापालिकेत. नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहते आणि म्हणजे पंचक्रोशीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे. तसेच या भागातून एक मोठा हायवे गेलेला आहे, चौका लाडसावंगी आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडेसाहेब आमदार असताना हा यांनी मन नानांनी मंजूर केला. जवळपास तीनशे कोटी रुपयाचं ह्या रस्त्याचं काम या ठिकाणी आपण पाहताय, प्रगतीपथावर आहे, कॉन्क्रीट रोडचं आहे.
म्हणून या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी शासनानं वेगवेगळ्या योजना दिल्या, बाजार समितीनं पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारतोय आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली, भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
लाडसावंगी परिसर जो आहे, या परिसरामध्ये अ, मोसंबीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणामध्ये.
मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल, मोसंबीनंतर डाळिंब आलं, डाळिंबनंतर आता टमाटा येतो. टमाटा त्या परिसरासाठी हब म्हणून तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे. अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सधन आहे, हुशार आहे, त्यांना कळतंय काय पिकं घेतले पाहिजे, परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं. ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू, वर्ष दीड वर्षात, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा आपल्या सगळ्याचं, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, पत्रकार असेल, सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करतो.
चालेल, खाली घे. हां, रेडी.
आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसावंगी येथे उपबाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक मुहूर्त योगावर आज याचा शुभ हस्ते, ज्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजस्थानचे राज्यपाल महामहिम बागडे साहेब, सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब, या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण काही कॅबिनेट मीटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही. ते म्हणजे आपले माननीय मंत्री रावल साहेब, माननीय मंत्री सावे साहेब, माननीय डॉक्टर कराड साहेब, माननीय आमदार विलासजी भुमरे साहेब, माननीय आमदार संजयजी केनेकर, माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब, माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब, माननीय आमदार सत्यजित चव्हाण साहेब, सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण कॅबिनेट मिटिंग असल्यामुळं काही येऊ शकले नाही. परंतु या ठिकाणी या लाडसावंगी परिसर परिसरासाठी या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी या ठिकाणी आपण अकरा एकर जमीन घेऊन या ठिकाणी उपबाजारपेठ उभारतोय. ही बाजारपेठ अत्यंत लाडसावंगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे आणि हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं मार्केटचं उभारणी करणार आहोत. या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर, पूर्ण मार्केट यार्डला कंपाऊंड, पेट्रोल पंप, आडत गाळे, या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे, भाजीपाला मार्केटचे गाळे, या ठिकाणी दोन वेअर हाऊस आपण घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी दोन शेल हॉलची उभारणी करणार आहोत. अशी एकूण आपण पंधरा कोटीच्या पुढे या ठिकाणी विकास कामं करणार आहोत. आणि साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत. पण या भागातील शेतकरी असेल, व्यापारी असेल, स्थानिकांना इथं रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागायचा, कधी नागपूर असेल, मुंबई असेल, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्यायेण्याचं दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे. समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आहे, आपल्याला नाग